एकनाथांची षष्टीची वारी करायची आणि म्हणून मानकोजी महाराज षष्टीच्या वारीला एकदा पैठणला निघाले. जात असताना राजोरीचा इतिहास फार छान सांगितला जातो. आपण बीड भागामध्ये जर कधी गेलात तर बीडच्या जवळ एक नवगण राजुरी नावाचं गाव आहे आणि त्या राजुरीचा एक फार मोठा इतिहास आहे. त्या राजुरीमध्ये मानकोजी महाराज ज्यावेळेस त्या राजुरीमध्ये येतात आणि आल्यानंतर बरोबर अनेक वारकरी आहेत. तिथल्या काही लोकांनी सांगितलं की अहो बोधले महाराज, इथं थांबू नका, कारण इथे एक विहीर आहे आणि त्या विहिरीचं पाणी जर चुकून जरी स्पर्श झाला तर आपल्या अंगाला रक्तपिती येते. अनेकांना गावातल्या लोकांना त्रास झाला आहे, त्यामुळे इथं कोणती वस्ती नाही आहे, इथं थांबू नका. पण मानकोजी महाराजांनी ठरवलं नाही, इथंच थांबायचं. नाही पण तुमच्यातलं कोणी जरी चुकून त्या विहिरीकडे गेलं तर त्यांना त्रास होईल. महाराज म्हटले पांडुरंग बघून घेईल ना. राहिले तिथं आणि महाराजांनी स्वतः त्या विहिरीला पाण्याला स्पर्श केला आणि आश्चर्य असं झालं, महाराजांनी स्पर्श केलेल्या त्या विहिरीला त्या गावातली एक स्त्री, रक्तपिती आलेली स्त्री त्या विहिरीमध्ये सहज पाण्यामध्ये स्पर्श करते तर तिची रक्तपिती निघून जाते. आणि मग मात्र हा चमत्कार सगळ्यांच्या कानावर जातो. ज्यांना ज्यांना त्रास झाला होता ती सगळी मंडळी त्या विहिरीजवळ येतात, आपला पाण्याला स्पर्श करतात तर लगेच त्यांच्याजवळचा तो रोग नाहीसा होतो. मग मात्र मानकोजी महाराजांचा तिथं मोठा जय जयकार होतो. महाराजांचा खूप मोठा परंपरा, संप्रदाय, शिष्य संप्रदाय तिथं वाढला जातो. आणि काही तिथून महाराज मात्र थांबत नाहीत, मला पैठणला जायचं आहे. पण त्या सर्व भक्त मंडळींनी सांगितलं नाही, इथं आम्हाला काहीतरी आमच्यावर परंपरा चालावी म्हणून तुमच्या काही वस्तू आम्हाला पाहिजे. आमच्याकडे बोधलीलांबरीमध्ये असं वर्णन आलेलं आहे, माळ टोपी पादुका निशान दैवतरूपी तेजायमान आपुले गावी मठ करून स्थापिली निधान दैवत ते, असे वर्णन आमच्याकडे आलेलं आहे. त्यामुळे आपल्या काही वस्तू पादुका तिथं ठेवल्या आणि त्याचीच पूजा आजही तिथं चालते अशी तिथली मंडळी सगळी सांगतात. आणि त्याचबरोबर आणखीन एक तिथली घटना सांगितली जाते, ते म्हणजे तिथे केशव भट नावाचे एक फार मोठे साधू पुरुष आणि त्या केशव भटांना मानकोजी महाराजांनी गंध तिलक संस्कार म्हणजे त्यांच्या कपाळाला गंध लावला, त्यांच्या कपाळाला बुक्का लावला आणि मानकोजी महाराजांनी तो गंध लावून बुक्का लावून सांगितलं तुम्ही पंढरीची वारी करा. त्यामुळे केशव भट्टांना त्यांनी गंध लावला, तिलक संस्कार त्यांच्यावर केला आणि केशव भट्टांनी ते मनोमन मानकोजी महाराजांचा एक आशीर्वाद म्हणूनच तो स्वीकारला. नव्हे महाराजांचीच परंपरा त्यांनी स्वीकारली. आजही केशव भट्टांची परंपरा वारकरी संप्रदायातले एक थोर कीर्तनकार आदरणीय हरिभक्तीपरायण परमपूज्य अमृताश्रम स्वामी महाराज म्हणजेच पूर्वाश्रमीचे अमृत महाराज जोशी हे चालवतात.